हे मेघराजा, ये ये या धरणी मातेला ओला चिंब करून टाक. हे वरुण राजा, या जगाच्या पोशिंद्याचा तूच तर रखवाले आहेस रे. तुझ्या पावसाच्या सरीनं हे रान बहरून जाऊ दे, सबतीकडे भरपूर पीक होऊ दे, सगळ्याच्या घरामध्ये भरपूर अन्नसाठा राहू दे. हे वरुण राजा, अरे सुख काय असतं हे कधी या जगाच्या पोशिंद्यानं अनुभवलंच नाही ना. आयुष्यभर फक्त राम राम रामायचं, शेतामध्ये दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करायचा, हाडाची काळा करायची, रक्ताचं पाणी करायचं. एक दिवस कर्जाच्या ओझ्याखाली दबून आत्महत्या करून मरून जायचं. हे वरुण राजा, थोडा मोठी मोठी आस ठेवून शेतात पीक पिकवतो राहा, पण कधी कधी दुष्काळ, कधी रोगराई, कधी महापूर, तर कधी कधी दुष्ट माणसाच्या अवकळीनं रक्ताचे अश्रू रडावं लागतात रे याला. तूच सांग हे वरुण राजा, तूच सांग, हे जर असं सुरू राहिलं तर हा गरीब कास्तकार जगाचा पोशिंदा कसा आपल्या पोराचं शिक्षण, कसं आपल्या पोरीचं लग्न करणार? म्हणून हे वरुण राजा, तुला एकच विनंती आहे, यंदा शेतात पेरलेलं पीक भरपूर येऊ दे, जेणेकरून मी माझ्या लहान पोराचं शिक्षण आणि मोठ्या पोराच्या संसाराला हातभार लावू शकेन. बस बस, एवढी कृपा कर माझ्यावर, एवढी कृपा कर.
होईल होईल रे बळीराजा, होईल. त्या वरच्या परमेश्वराची तुझ्यावर कृपा होईल. पण तू माझ्यावर कृपा करतोय त्याच काय आभास आहे?
अनाथांचा नाथ नागनाथ, ज्याच्या करणीला थरथरतो ईश्वर, तो नागनाथ नागेश्वर. होईल होईल आबासाहेब, होईल. त्या वरच्या परमेश्वराची तुझ्यावर कृपा होईल. पण तू माझ्यावर अवकृपा करतोय, त्याचं काय आबासाहेब?
साहेब, तुम्ही इथं आमच्या शेतात?
यावं लागतं. काय आबासाहेब, तुमच्यासारखी माणसं पैसे मागताना फार गोड गोड बोलतात आणि पैसे देण्याची वेळ आली की मागे मागे धावायला लागतात. म्हणून धावतोय झाला दुर्बा डोंगर दऱ्यातून तुम्ही पुढं पुढं आणि या नागनाथ नागेश्वर तुमच्या माग माग.
नाही नाही नागेश्वर साहेब, हो तुमची पायी पायी चुकती करेल मी. मला बस थोडीशी मुदत द्या बस एवढंच. हो
आणखी किती मुदत घ्यायची आबासाहेब? कुठं काही गावात नाही. किती बरीच वर्ष झाली, बरीच वर्ष झाली तुम्ही माझ्याकडून पैसे व्याजाला घेतले. या काही वर्षामध्ये तुम्ही तुमच्या मुलाचं शिक्षण पूर्ण केलं, आपल्या मोठ्या मुलाचे लग्न अगदी धुमधडाक्यात केलं, पारिजातकाला लाजवेल अशी सुंदर सून घरात आणली, पण माझे पैसे परत केले नाही. माझे पैसे परत कधी करणार तेवढं सांगा साहेब.
नागेश्वर साहेब, हो देवाच्या कृपेनं यंदा पीक चांगलं आहे. बस हे पीक काढून बाजारात जाऊन विकतो, तुमची पायी पायी चुकती करतो बरं का.
कुठल्या कुठल्या पिकाविषयी बोलतोय साबासाहेब? कुठल्या पिकाविषयी? अरे इथल्या शेतकऱ्यांचं आयुष्य मी माझ्या डोळ्यानं पाहतोय. इथला शेतकरी आपल्या शेतीसाठी राब राब राबतो, अहो रात्र जगतो, रात्री रात्री जागतो या मातीसाठी. या काळ्या मातीला आपल्या आईच्या जागेवर मानतो आणि तिची अहोरात्र सेवा करत राहतो. काही दिवसानं फळ येत, असं सोन्यासारखं पीक बघून दिसत.
त्या सोन्यासारख्या बहरलेल्या पिकाकडे पाहून इथला शेतकरी आपल्या उराशी स्वप्न बाळगतो की मी आता माझ्या मुलामुलींचे शिक्षण करणार, मी माझ्या मुलामुलींचं लग्न करणार. तेवढ्यात परमेश्वराची अवकृपा होते आणि धो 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 पावसाला सुरुवात होते. मुसळधार पावसाचं रूपांतर पुरात होतं, पुराचं रूपांतर होतं महापुरात. सगळीकडे पाणीच पाणी. आणि एखादा प्रचंड मोठा पाण्याचा लोंढा येतो आणि सारच्या सार पीक वाहून घेऊन जात. उराशी बाळगलेल्या स्वप्नांप्रमाणे त्याचं पीकही वाहून जातो. थोडक्यात तो शेतकरी ओल्या दुष्काळाला मरतो. ओल्या दुष्काळाला मेला नाही तर कोरड्या दुष्काळाला मरतो. त्यातून समजा वाचला तर असा एखादा रोग त्याच्या पिकावर बसतो, त्या रोग राहिला त्याचं पीक समूळ नष्ट होत. पण आबासाहेब, तुझ्यासारखा एखादा शेतकरी नशीबवान निघाला, त्याला आपल्या शेतीतलं पीक कापलं, बाजारात नेऊन विकलं, तर येणाऱ्या पैशातून आबासाहेब तुम्ही मुद्दल तर सोडा, साधं व्याजही देऊ शकणार नाही.
नाही नाही नागेश्वर साहेब, हो असं काय बोलता? हो तुमचे मुद्दल आहेच किती? जास्तीत जास्त 20,000 रुपये आणि व्याज वगैरे धरून 30-35 झाले असतील, एवढंच ना?
काय बोलत आहात? फक्त 20,000?
हो.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो. आवाज आहे भाऊ, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तुम्ही माझ्याकडून 20,000 नाही, तुम्ही माझ्याकडून 2 लाख रुपये घेतले. हा 2 लाख रुपये. आता खोटं कशाला बोलू आबासाहेब? अरे त्या 20,000वर एक शून्य वाढून त्याचे 2 लाख रुपये करायला मी काय सावकार आहे का? मला तुझी जमीन हडप करायची का नाही? मी कोण आहे? मोठा उद्योगपती, उराशी होऊन स्वप्न बाळगणारा, इथला एका फॅक्टरीचा मालक आहे, माहिती आहे ना आबासाहेब?
नागेश्वर साहेब, हा हो कुठंतरी चुकताय. नीट आठवा, मला नीट आठवतं, मी तुमच्याकडून फक्त 20,000 रुपये घेतले. नीट आठवा, नीट आठवा.
किती बोलला आबासाहेब?
20,000.
20,000. ठीक आहे आबासाहेब, तुम्ही म्हणता 20,000 तर 20,000च सही. माझे 2 लाख रुपये गेले उडत दूर आकाशात. राहिला प्रश्न 20,000चा. आबासाहेब, अरे तुम्ही म्हणत असाल त्या 20,000वर मी पाणी सोडून देतो. मग आबासाहेब सगळे पैसे सोडायला मी तयार आहे, तेव्हा माझी एक छोटीशी इच्छा पूर्ण करा. काही वर्षांपूर्वी तुम्ही तुमच्या मोठ्या मुलाचं लग्न अगदी धुमधडाक्यात केलं नाही? पारिजातकाला लाजवेल अशी सुंदर सून घरात आणली ना. आबासाहेब, आबासाहेब, त्या तुमच्या सुंदर सुनेला एका रात्रीसाठी माझ्या वाड्यावर पाठवाल सेज सजवायला.
अरे तुझी हिंमत कशी झाली हा? माझ्या सुनेबद्दल असं बोलायची हा?
ए हरा, तुझी हिंमत कशी झाली माझ्या अंगावर हात उगारण्याची? आता विचार केली माझ्या अंगावर हात उगारतोस माझ्या या नागनाथ नागेश्वरच्या अंगावर, या नागनाथ नागेश्वरच्या अंगावर उगारणारे हात मी त्याच्या शरीरापासून वेगळे करून टाकतो. खरं बोललास तू. तू माझ्याकडून फक्त 20,000च घेतले होते, पण त्या 20,000वर एक शून्य वाढून 20 केले त्याचे 2 लाख रुपये. तर आबासाहेब, मला पैसे नको आहे, मला हवी आहे तुझी जमीन. आणि त्या प्रत्येक शेतकऱ्यानं मला हवी ती जमीन दिली पाहिजे. मला माझा इथे उद्योग उभा करायचा आहे आणि जो जो शेतकरी मला विरोध करणार, जो आपली जमीन देणार नाही, तो माझ्या हातानं मरणार. राम नाम सत्य है, सत्य गोलोक. हॅलो इन्स्पेक्टर जाधव, काय आता घरून सकाळी रानावनात फेरफटका मारायला निघालो होतो, एका शेतीच्या बांध्यावर एक मृतदेह आढळला. जाधव, नाव माहीत असतं तर सांगितलं नसतं, माझ्यासाठी अनोळखी आहे. काही करा, खुर्चीला लाथ मारा, ताबडतोब निघा. त्या मुर्द्याचा पंचनामा करा, करा. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात पहिल्या पानावर बातमी आली पाहिजे की कर्जापायी आणखी एका शेतकऱ्यानं केली आत्महत्या. ताबडतोब करा, तुमचं बक्षीस तुमच्यापर्यंत पोहोचून जाणार. मेला या जगाचा पोशिंदा एक मेला, या बळीराजाचा माझ्या हातानं बळी गेला. मरणार जो जो माझ्या विरोधात जाणार तो तो शेतकरी मरणार. इथे मला हवी असलेली प्रत्येक जमीन मला हवी आहे. या देशातील लोकशाही मला नको आहे. या देशातील लोकशाहीच मला नको आहे. या देशामध्ये या जेवढ्या सरकारी कंपन्या आहेत ना, सगळ्या सरकारी कंपन्या बंद झाल्या पाहिजे आणि त्याचं खासगीकरण झालं पाहिजे. सरकारी कंपन्यांचं खासगीकरण झालं तरच माझ्यासारखा माणूस हा मोठा उद्योगपती होणार. त्याच्यासाठी लोकशाही जमिनीत गाडल्या गेल्या पाहिजे आणि तिथूनच निर्माण झाली पाहिजे हुकुमशाही. पहिला नाथांचा नाथ नागनाथ, ज्याच्या करणीनं थरथरतो ईश्वर, तो नागनाथ नागेश्वर होणार इथला हुकुमशाह.
देवी समजून पूजले या चरणी हार. नेता चोखून धनाचे इतरा करतो स्वैराचार. न्याय मिळेना सारे करती, न्याय मिळेना सारे करती, गरिबांची ते शिकार. अत्याचार, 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 अत्याचार.